कैलासवासी मधुकरजी साहेब यांची निधन वार्ता खरं ऐकायला मिळाली ऐकल्यानंतर मनाला दुःख झालं कारण एक आदिवासी नेताच नव्हे तर या नगर जिल्ह्याचंही एक नेतृत्व हरपलेलं आहे आणि साहेबांचं हे साहे आदिवासी समाजासाठी जेवढं योगदान आहे तेवढंच योगदान नगर जिल्ह्याच्या विकासामध्ये सुद्धा आहे आणि साहेबांची ओळख म्हणजे एक शांत संयमी नेतृत्व म्हणून संपूर्ण महाराष्ट्राला प्रचित होतं म्हणजे त्यांनी विरोधी पक्षनेता म्हणूनही काम केलेलं आहे त्याचबरोबर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं प्रदेशाध्यक्षही म्हणून काम केलेलं आहे तर नक्कीच पिछडसाहेबांच्या माध्यमातून पक्षाची जी जडण आहे म्हणजे त्यांच्या माध्यमातून पक्षाच्या नेतृत्व कसं असावं हो? हे मी जवळनं अनुभवलेलं आहे आणि त्यानंतर अहमदनगर जिल्ह्याचं किंवा आत्ताच्या अहिलनगर जिल्ह्याचं ते पालकमंत्रीपद त्यांनी भूषवलं होतं आणि पालकमंत्रीपद भूषवत असताना एक पालकमंत्र्याचं जवळनं त्यांना त्यांचं माझं काम पाहण्याचा योग आला होता तेव्हा नक्कीच साहेबांच्या जाण्याने जेवढा आदिवासी समाजावरती हा एक दुःखाचा आघात किंवा एक आदिवासी समाजाचं नुकसान झालेलं आहे तेवढंच मोठं नुकसान हे जिल्ह्यात नगर जिल्ह्याचं सुद्धा झालेलं आहे